प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दोन फेब्रुवारीच्या भागामध्ये सावनी आता वाट पाहत असते कधी एकदा सागर सही करतोय आणि कधी एकदा हे सगळं व्याप संपून जातोय. सागर पेपर वाचता वाचता मध्येच थांबतो आणि सावनीच्या काळजाचा चोक ठोका चुकतो. खोटारडीपणा करणाऱ्या सावनीला आता टेन्शन येतं, सागरने जर का सगळे पेपर पुन्हा वाचले तर? पण तेवढ्यात सागर त्या पेपरवरती सही करतो. सावनीच्या जीवात जीव येतो. फायनली पेपर तयार असतात आणि आता सागर सांगायला लागतो, हे बघ, लगेचच आपण हॉटेलमध्ये जाऊया, तू आदित्यला घेऊन ये, मी तुला पैसे देतो आणि मग तू आदित्यला देऊन जा. यावरती आता इकडे सावनी सांगते, नको सागर, आजच्या दिवस आदित्यला माझ्याकडे राहू दे, आम्हाला मायलेकरांना एकमेकांची भेट घेऊ दे, आम्हाला मनसोक्त रडू दे, एकमेकांच्या सोबत आम्हाला राहू दे आणि मग उद्याचा दिवस आहे ना, उद्या मी त्याला सकाळी घेऊन येते, उद्या तू काळजी करू नकोस. यावरती सागरला ती आता हात जोडून विनंती करते. मग सागर सुद्धा आता माणुसकी दाखवतो आणि ठीक आहे, उद्या सकाळी तू त्याला घेऊन ये असं म्हणतो. तोपर्यंत सागर तिकडून निघून जातो. सागरच्या पाठोपाठ त्याचे वकील सुद्धा निघून जातात. मग आता सावनी आपल्या वकिलांना सांगते, काम फत्ते झालेलं आहे. वकील म्हणतात, काळजी करू नका, काम शंभर टक्के फत्ते झाले, आता फक्त ड्राफ्टमध्ये जे वाचायला पेपर दिले होते ना ते पेपर आता वाचणं बाकी आहे, म्हणजे ते बदलायचं ना एक तीन नंबरचा पेपर तेवढं बाकी आहे. सावनी विचार करते, आता हा पेपर एकच बदलून झाला की विषय संपला. मग सावनी आणि तिचे वकील धावत पळत सागरच्या वकिलांच्या मागे जातात. इकडे मुक्ताला खूप टेन्शन आलेलं असतं, तिला कळतच नसतं की काय झालं असेल, सागरचा फोन नाही आलाय, अजून सागर नाही आले, तिकडे सावनीने काही कारस्थान करून तर ठेवलं नसेल ना, नक्की काय झालंय मुक्ताला काहीच कळत नसतं, म्हणून मुक्ता टेन्शनमध्ये असते. त्यावरती इंदिरा म्हणते, काय ग, काय झालंय? यावरती मुक्ता म्हणते, मम्मी मला खूप टेन्शन आले, माझ्या हातून सकाळी देवी आईच्या इथला दिवासुद्धा कलंडला होता आणि माझा डोळासुद्धा फडफडतोय, मला खूप खूप भीती वाटत आहे. यावरती इंदिरा सांगते, काय पण नको काळजी करूस, थांब आपण सागऱ्याला कॉल करू, बघू सागऱ्या काय म्हणतोय, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं म्हणत इंदिरा तिला समजवत असते. इकडे मुक्ताला काही चैनच पडत नाही. ती सागरला पुन्हा कॉल करते. यावेळेला सागर कॉल उचलतो आणि आता सागर सांगतो, मुक्ता. मुक्ताचा जीव अगदी तोंडा गळ्या तोंडाशी आलेला असतो. मुक्ता म्हणते, काय झालं सागर? यावरती सागर सांगायला लागतो, सह्या झाल्यात. असं म्हटल्यावरती मुक्ताचा जीव भांड्यात पडतो आणि आता मुक्ताला जीवात जीव येतो आणि थोडंसं तिला रिलॅक्स वाटतं. पण हे ऐकून आनंद होण्याच्या ऐवजी ती रडायला लागते. आता इंदिरा आणि आता सगळेच जण घाबरतात. स्वाती, इंदिरा, काय झालं मुक्ता, का रडतेस? सई पण तिकडे येते.
मुक्ताई काय झालं? यावरती आता इकडे इंदिरा म्हणते, अगं बोल ना. त्यावरती मुक्ता सांगायला लागते, मम्मी सह्या झालेल्या आहेत आणि उद्या आदित्य आपल्याकडे येतोय. असं म्हटल्यावर ते सगळेजण खूप खुश होतात. आणि आता इंदिरा म्हणते, काय ग आमचा जीव अगदी तोंडाशी आणलास, मला तर अगदी काय करू आणि काय नको झालं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे खूप खुश झालेली सई माऊ सुद्धा मुक्ताईला मिठी मारते आणि आदित्य दादा येणार, ये आदित्य दादा येणार असं म्हणत खूपच खुश होते. सगळीच कोळी फॅमिली खूप खुश असते आणि सगळेजण आनंदाने आता मात्र एन्जॉय करत असतात. आणि आता इंदिरा म्हणते, देवी आईचीच कृपा म्हणायची, सगळं सगळं सुरळीत झालेलं आहे आणि आता माझ्या आदित्यला माझ्याकडे येण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही असं म्हणत ती आता खूपच खुश झालेली असते. तोपर्यंत इकडे आता स्वाती सुद्धा खुश होते आणि ती म्हणते, सगळी सगळी कृपा देवी आई. तोपर्यंत इकडे आता सागरचे वकील जे आता पेपर घेऊन बाहेर पडत असतात, ड्राफ्टचे सुद्धा पेपर त्यांच्याचकडे असतात आणि हे पेपर बदलण्यासाठी सावनी आणि आता तिचे वकील कपट कारस्थान करण्यासाठी त्यांच्या मागोमाग येतात. सागर ऑलरेडी पुढे निघून गेलेला असतो आणि हे दोघं जण मागोमाग येत आता इकडे त्यांना धक्का देतात. धक्का दिल्यावरती त्यांच्या हातातले पेपर खाली पडतात आणि मग सागरचे वकील पेपर गोळा करण्यासाठी खाली वागतात. त्यावेळेला इकडे आता सावनी ते पेपर उचलायला लागते आणि सावनीचे वकील सांगायला लागतात, थांबा थांबा, अहो तुमच्या पाठीचं ऑपरेशन झाले ना, तुम्ही कुठे वागताय, सावनी मॅडम देतील तुम्हाला असं म्हणत सावनी कटकारस्थानं करत आता ते पेपर गोळा करण्याच्या निमित्ताने ड्राफ्टमधला तीन नंबरचा जो पेपर असतो तो पेपर बदलते आणि सगळे पेपर त्या वकिलांच्या हातात देते. आता सावनीचा प्लॅन फुल प्रूफ झालेला असतो, तिला आता कोणत्याही प्रकारचं टेन्शन नसतं. आता जरी कोणी काही बोललं तरी कोर्टामध्ये ज्या वेळेला हे पेपर सबमिट होतील त्यावेळेला ड्राफ्टसुद्धा सेम असेल आणि ते पेपरसुद्धा सेम असतील. हे सगळं सगळं आता ठरलेलं असतं. त्याच वेळेला ते वकील निघून जातात. इकडे आता सईमाऊ खेळत असते. खेळता खेळता सईमाऊला धक्का लागतो आणि तिची आणि मुक्ताईची असलेली फोटो फ्रेम ती खाली पडते. फोटो फ्रेम खाली पडल्यावरती मग आता ती फोटो फ्रेमला तडा जातो. सईला खूपच धक्का बसतो आणि सई रडायला लागते. काय झालं हे मुक्ताई, मुक्ताई काय झालं हे? मुक्ताई म्हणते, थांब बाळा, अगं तुला काचा लागतील, तू पहिले बाजूला हो बरं. असं म्हटल्यावर ती सईमाऊ बाजूला येते आणि रडायला लागते. मुक्ताई आपल्यामध्ये डिस्टन्स आलं, मुक्ताई आपल्यामध्ये डिस्टन्स आलं असं म्हणायला लागते. यावरती मुक्ता म्हणते, काय ग काय बोलतेस तू? यावरती सई सांगायला लागते, अगं काचेची फ्रेम तुटली, तिला तडा गेला, बघितलंस ना, तडा गेल्यामुळे आता आपण दोघी जणी वेगळ्या होणार का? यावरती तिला आता मुक्ता समजवते, नाही ग बाळा, असं कधीही काहीही होत नसतं, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं. अगं फोटो फ्रेम तुटली म्हणून काही होत नसतं, फोटो फ्रेम तुटल्याने काही होणार नाही, आपण नवीन फोटो फ्रेम बनवूया की. आणि इंद्रा सांगते, अगं तुला माहिती आहे का, काचेला तडा गेला ना की चांगल्या गोष्टी होतात, तू नको काळजी करू, काहीतरी संकट त्याच्यावरती गेलं म्हणायचं. आणि आता इकडे स्वाती सांगायला लागते, आपण एक काम करूया की आपण ना फोटो पण हा जुना झालाय, हा फोटो सुद्धा नवीन करून घेऊया आणि फोटोची फ्रेम सुद्धा पप्पांना नवीन करून घ्यायला सांगूया, काय वाटते? कुणीही काळजी करू नका, आपण सगळं हे करूया. असं म्हटल्यावरती मग आता सईमाऊ थोडीशी गडबडते आणि ती रडायला लागते. मुक्ताईला मिठी मारून सईमाई सईमाऊ रडायला लागते. त्यावरती मुक्ता आता सांगते, स्वातीताई आपण ही फ्रेम आत्ताच्या आत्ता बदलूया आणि आता नवीन फोटो सुद्धा काढूया, सईमाऊला उगाचच टेन्शन यायला नको, असं म्हणत ती आता सईला या सगळ्यामध्ये समजवत असते. सईला मात्र खूप वाईट वाटत असतं की आता मुक्ताई आणि आपल्यामध्ये खरंच डिस्टन्स येणार का, आपल्याला कोणी वेगळं करणार का? आणि सई माऊची ही भीती खरंच प्रत्यक्षात खरी होणार असते ज्या वेळेला सकाळी सकाळी सावनी आता खोटारडेपणाचा कळस करत खोटे पेपर दाखवत तिकडे येणार असते. त्याच वेळेला स्वाती तिला समजवते आणि थोडंसं सई माऊला शांत केलं जातं. मग सई थोडीशी शांत होते. तोपर्यंत इकडे आता सागर आलेला असतो. सागर ज्या वेळेला येतो तेव्हा इंद्रा म्हणते, काय रे सागऱ्या, कुठे आहे आपला आधी, कुठे आहे? असं म्हणत ती आता आदित्यला इकडे तिकडे पाहायला लागते. सागर म्हणतो, नाही आदित्य आलेला नाहीये. त्यावरती इंद्रा म्हणते, खोटं बोलतोयस ना तू, माझ्याशी नाटक करतोयस ना सागऱ्या, बोल ना, आधी कुठे आहे, तू का आधीला नाही आणलंस, बाहेर आहे ना आधी, तू खोटं बोलतोयस ना? असं म्हणत इंद्रा खूप एक्सायटेड असते आणि आदित्यला भेटण्यासाठी खूप उत्सुक असते. मुक्ता सुद्धा म्हणते, काय झालं सागर, अहो कुठे आहे आदित्य? यावरती इंद्रा म्हणते, तू नाटक करतोयस ना, त्याला बाहेर ठेवलंयस ना? असं म्हणत आता इकडे धावत पळत इंद्रा बाहेर जायला निघते. आदित्य कुठे आहे, आदित्य कुठे आहे असं बघायला निघते. त्यावरती सागर म्हणतो, मम्मी अगं मी खोटं बोलत नाहीये, मी खरं तेच सांगतोय, खरं सांगू का तर आदित्य नाही आलेला आहे. मुक्ता म्हणते, काय झालंय, तुम्ही असं का बोलताय, तुम्ही तर म्हटला होतात की तुम्ही आदित्यला घेऊन येणार आहात, सह्या वगैरे सगळं झालेलं आहे आणि सगळं व्यवस्थित झाल्यामुळे आता काही टेन्शन नाहीये, असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, हो मी जे बोललोय ना तसंच आहे, सह्या वगैरे झालेले आहेत आणि टेन्शनचं खरंच काही काम नाहीये. मला सावनीने रिक्वेस्ट केली की आजचा दिवस आदित्यला तिच्याजवळ राहू दे, उद्या सकाळी ती घेऊन येणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा म्हणाले की नाही नाही, त्या सावनीने मुद्दाम डाव साधलेला आहे. सावनी या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करते. आज ती बोलती आहे की ती आपल्याला देईल म्हणून हे, पण ती नाटक करेल आणि ती आपल्याला देणारच नाही. मला माहिती आहे ना, ती हे सगळं करण्यासाठी आलेली आहे. यावरती सागर म्हणतो माझ्यावरती विश्वास ठेवा, आपल्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे आणि कोर्टाची ऑर्डर असल्यामुळे काहीही काळजी करू नका. ती ना काही करू शकत नाहीये. तिला पण मी तिच्या खातर तिला ठेवलं नाही, पण मी आपल्या आदित्य खातर तिला तिकडे ठेवलेलं आहे. कारण आदित्यला पण त्याच्या आईसोबत एक दिवस राहण्याचा चान्स मिळावा या कारणासाठी मी हे सगळं केलंय, तिच्यासाठी नाही. तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी तिला मी घेऊन येणार म्हणजे येणारच, असं म्हणत आता इकडे सागर सगळ्यांना समजवत असतो. त्यावरती इंदिरा म्हणते पण आपण बघितले ना, ती आत्तापर्यंत किती नाटक करते, आपल्याला किती कुरघोड्या करते. सागर म्हणतो काळजी करू नका, मी सगळ्या गोष्टी नीट हे केलेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टी हँडल होतील. इंदिरा म्हणते पण या वेळेला तिने जर का काही करण्याचा प्रयत्न केला ना तर मी तिला सोडणार नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळ्यांना जरा टेन्शन येतं. सागर म्हणतो हे बघा, ही टेन्शन घेण्याची गोष्टच नाहीये, त्यामुळे त्यामुळे कुणीही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी नीट होतील. इकडे आता सावनी वाट बघत असते ती वकिलांच्या ह्याची, म्हणजे वकील तिला फोन करून फायनली आता निर्णय देणार असतात की काय झालंय कसं झालंय. आणि त्यावेळेला सावनीला वकिलांचा कॉल येतो. वकिलांचा कॉल आल्यावरती मग आता ते सांगतात मॅडम सगळं नीट झालेलं आहे आणि सगळे पेपर सबमिट झालेत, आता तुम्हाला कसलंही टेन्शन घ्यायची काहीही गरज नाहीये. कोर्टात पेपर सबमिट झाल्यामुळे आता तुम्ही जे काही करायचंय ते करू शकता, असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, मी याच गोष्टीची वाट पाहत होते, आता कधी एकदा सकाळ होते आणि कधी एकदा या कोळी कुटुंबाच्या समोर जाऊन पुढ्यात मी उभे राहते असं मला झालेलं आहे. आता मी बघते ना या कोळी कुटुंबाचं काय करायचं ते, असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू असतं. काहीही झालं तरी कोळी कुटुंबाला नेस्तनाबूत करायचं म्हणजे करायचंच. आणि आता ती सगळा डाव रचत असते. सावनीचं ड्रिंक्स संपत असतात तोपर्यंत इकडे आता सागर आपलं काम करत असतो आणि काम करता करता तिकडे आता मुक्ता येते. सागर मला खूप टेन्शन आले. त्यावरती सागर म्हणतो कसलं टेन्शन, तुम्ही उगाचच टेन्शन घ्यायचं खरंच काही कारण नाहीये. त्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते खरं सांगू का तर आज सकाळी सकाळी देवी आईच्या इथला आता दिवा सुद्धा कलंडला होता. देवी आईच्या इथला दिवा कलंडून त्यानंतर मग माझा डोळा सुद्धा आज सकाळपासून फडफडतोय, मला खूपच टेन्शन आलेलं आहे. त्यावरती सागर म्हणतो मुक्ता थांबा, मी I drop घेऊन येतो तुमच्या डोळ्यामध्ये टाकण्यासाठी. यावरती मुक्ता म्हणते I drop? अहो सागर, हे डोळ्याचं फडफडणं हे आय ड्रॉपचं नाही आहे, हे ना मला भीती वाटते आहे, काहीतरी अघटित प्रकार घडेल असं वाटते. सागर म्हणतो अहो असं काय करताय, तुम्ही तर डॉक्टर आहात ना, डॉक्टर असलेल्या तुम्ही असा कसा विचार करू शकता? नाही नाही, असा कोणत्याही प्रकारचा विचार काही तुम्ही करू नका. काहीही झालं तरी सुद्धा असं काही होत नाही. त्यावरती आता मुक्ता सांगायला लागते, कसं आहे, एक डॉक्टर असणं वेगळं आहे आणि एक आई असणं सुद्धा दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आईच्या मनामधली शंका बऱ्याचदा खरी होते आणि त्यामुळे मला खूप टेन्शन आलेलं आहे की आई म्हणून मला या सगळ्यामध्ये आता खूपच काळजी वाटते आहे. त्यावरती सागर म्हणतो, हे बघा, जे काही वाईट व्हायचं होतं ते सगळं वाईट दिवस आपले संपलेले आहेत आणि आता आता फक्त आणि फक्त चांगलंच होणार आहे. काळजी करू नका, काहीही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी आता नॉर्मल होणार आहेत. असं म्हणत आता इकडे तो ती आता समजवत असतो सागर तिला आणि आता ती सुद्धा सागरला समजवत असते, कारण तिला तिला काहीतरी आतून असं वाईट वाटत असतं की काहीतरी चुकीचं घडणार आहे, काहीतरी चुकीचं घडणार आहे, पण काय हे मात्र तिला काहीच कळत नसतं. मग हे सगळं चालू असताना मुक्ताला सागर शांत करतो आणि कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, सगळं सगळं ठीक होणार हे तिला समजावून सांगतो. आणि हे बघा, इतका नको तो टोकाचा विचार करायची काही गरज नाहीये. ती सावनी आपलं काही वाकडं करू शकत नाही, कारण आपल्याकडे आपल्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे. कोर्टाची ऑर्डर असल्यामुळे तुम्हाला कसलीही चिंता करायची गरज नाही, असं म्हणत सागर तिला समजवतो. नंतर आता सगळेजण डायनिंग टेबलवरती जेवायला बसतात. ज्या वेळेला सगळेजण येतात त्यावेळेला सईमाऊ ती भाजी बघते आणि काय ग, ही कसली भाजी आहे, मला ही भाजी अजिबात आवडली नाहीये, ही भाजी काहीतरी वेगळीच आहे. यावरती इंद्रा म्हणते, भाजीच आहे ही, अगं तुझ्या मुक्ताईला विचार, इतक्या साऱ्या भाज्या कणाला साफ करून ठेवल्या ते तिने. इतक्या सगळ्या भाज्या साफ करून ठेवल्यामुळे काय झालं, आम्हाला त्याच भाज्या करायला लागल्या होत्या ना, आणि म्हणून त्यातलीच एक भाजी केलेली आहे. यावरती आता मुक्ता सुद्धा तिकडे येते आणि मुक्ता चांगलीच लाजते. सागर आता हसत असतो. त्यावरती लकी म्हणतो, नाही नाही मम्मी, या भाजीत काहीतरी झोल आहे, म्हणजे कसली भाजी आहे काय कळायलाच मागत नाहीये, बघ ना काय भाजी आहे ही. यावरती इंदिरा म्हणते, झोल झोल तुझ्या मुक्ता बहिणीला विचार. अरे तिने न बघता एवढ्या साऱ्या भाज्या चिरल्या, कशात काय मिक्स झालंय कशात काय मिक्स झालंय काय बघितलं नाही. मी आणि स्वातीने त्या भाज्या सेपरेट केल्या आणि त्यातली एक भाजी केली, सगळ्या गोष्टी मिक्स झालेल्या आहेत. काय ग मुक्ता, बोल तू काहीतरी. यावरती लकी म्हणतो, नाही नाही मम्मी, मी नाही ग ही भाजी खाऊ शकत, कशी वेगळीच टेस्ट लागते, जामच या भाजीचा झोल झालेला आहे, काहीतरी वेगळं दे ना खायला, काहीतरी वेगळं बनव ना. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, मुक्ता अहो काय केलं हे सगळं तुम्ही, म्हणजे असा भाजीचा झोल वगैरे करायची तुम्हाला काय गरज पडली, असं म्हणत मुद्दामच सागर आता मुक्ताला छेडत असतो. त्यावरती इंद्रा म्हणते, हो हो मुक्ता सांग सांग, काय त्या दिवशी झालं होतं तुला, तुझं लक्ष कुठे होतं, तू काय ह्या भाज्या सगळ्या एकत्र केल्यास, असं म्हणत इंदिरा सुद्धा आता मुक्ताला छेडायला लागते आणि मुक्ता आता लाजेने मान खाली घालते. आणि त्याच वेळेला लकी म्हणतो, एक काम कर ना, काहीतरी वेगळं खायला दे ना, मला हे नाही जाणार घशाखाली. त्यावरती स्वाती म्हणते, मम्मी अगं आहेत ना चिंबोरीचा रस्सा फ्रीजमध्ये, दे ना चिंबोरीचा रस्सा. असं म्हटल्यावरती इंदिरा चिडते आणि इंदिरा सांगायला लागते, चिंबोरीचा रस्सा, खबरदार त्या चिंबोरीच्या रश्श्याला हात लावलात तर. यावरती सगळेजण म्हणतात, का मम्मी, अगं दे ना, काढ ना चिंबोरीचा रस्सा. असं म्हटल्यावरती आता इकडे इंदिरा सांगते, खबरदार जर कोणी त्या चिंबोरीच्या रश्श्याला हात जरी लावला तरी. त्यावरती इंदिरा सांगते, हा रस्सा आहे ना मी आदित्यसाठी केलाय, आदित्य चिंबोरीचा रस्सा खाईल आणि त्यानंतरच सगळ्यांनी खायचा. जर कोणी चिंबोरीच्या रश्श्याला हात जरी लावला ना तरी बघा खबरदार. असं म्हणत आता इकडे चिडलेली इंदिरा कुणालाही त्या चिंबोरीच्या रश्श्याला हात लावून देत सुद्धा नाही. आणि त्याच वेळेला मग आता लकी म्हणतो, पण मम्मी. यावरती इंदिरा म्हणते, खबरदार कोणी मला काही बोलायचं नाहीये, कोणी मला काही विचारायचं सुद्धा नाहीये, चला खा गुपचूप ही भाजी. असं म्हणत असताना आता इकडे चला जेवा सगळ्यांनी असं म्हणत इकडे सगळेजण एकमेकांना जेवायला ती भाजी आवडत नसताना सुद्धा आता ती भाजी संपवण्यासाठी सांगत असतात, पण कोणाच्याही घशाखाली ती भाजी जात नसते. मग इकडे आता सागरला गंमत करण्याची हुकी येते, म्हणून सागर मुक्ताचा हात धरतो आणि मुक्ताचा हात धरत तिचा हात एकदम गच्च दाबून ठेवतो. तिचा हात गच्च दाबत तो आता सांगायला लागतो, जेवा मुक्ता जेवा. आता इकडे इंदिरा म्हणते, हो मुक्ता तू सुद्धा नाटक करू नकोस हा, तुला सुद्धा ती भाजी खायची आहे, कुणीही नाटक करायचं नाही, गुपचूपपणे ही भाजी खायची आहे. असं म्हणत आता इकडे मुक्ताला जेवायला सांगितलं जातं. मुक्ता डावरी असते, पण सागरने तिचा डावा हात गच्च पकडून ठेवलेला असतो. स्वाती म्हणते, मुक्ता अगं काय बघतेस इकडे तिकडे, घे ना, कणाला थांबलेस. इंदिरा पण सांगते, कणाला थांबलेस, घे खाऊन. यावरती आता सागरला सांगते, हात सोडा सागर, हात सोडा. सागर हात सोडायला काही तयार नसतो. मग आता मुक्ता उजव्या हाताने खायला लागते. ज्या वेळेला मुक्ता उजव्या हाताने खाते तेव्हा सागर सगळ्यांच्या समोर आता मुक्ताला त्रास देण्यासाठी बोलायला लागतो, मुक्ता अहो तुम्ही डावऱ्या आहात ना, लेफ्टी आहात, लेफ्ट हाताने का खात नाही आहात, तुम्ही डाव्या हाताने का खाताय? स्वाती म्हणते, हो मुक्ता काय चाललंय काय तुझं, अगं तू उजव्या हाताने कधीपासून खायला लागलीस? असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, हो हो खाते ना, तसं मी दोन्हीही हाताने खाते. असं म्हणत आता इकडे मुक्ता या सगळ्यामध्ये जेवणासाठी टाळाटाळ करते, कारण तिचा डावा हात सागरने पकडून ठेवलेला असतो. त्यावरती लकी म्हणतो, काय नाही मुक्ता वहिनी, तुला सुद्धा ती भाजी खायची नाहीये ना, आणि म्हणून म्हणून तू हे सगळं नाटक करतेस ना, मला माहितीये तुला पण ती भाजी नको आहे, म्हणून तू आता आम्हाला सुद्धा ती भाजी खायला लावतेस आणि स्वतः खात नाहीयेस, बरोबर ना?
यावरती मुक्ता म्हणते नाही लकी, तसं काही नाहीये. त्यावरती मग आता इकडे इंद्रा सांगायला लागते मग का थांबलेस, चल भाजी खा पटकन असं म्हणत इकडे आता इंद्रा सुद्धा तिला भाजी खाण्यासाठी सांगते. आणि आता इकडे ती सांगते सागर अहो तुम्ही का जेवत नाही आहात. आता आपल्यावरती आलेला सगळा हे ती सागरच्या अंगावरती टाकून मोकळी होते. सागर अहो भाजी का खात नाही आहात, जेवा तुम्ही. यावरती इंद्रा म्हणते हो सागऱ्या तुझं काय चाललंय, तू पण का भाजी खात नाहीयेस. यावरती आता इकडे सांगायला लागतो सागर नाही नाही मी सुद्धा खातोय की, मी कुठे म्हटलं भाजी नाही खात म्हणून असं म्हणत सागर म्हणतो जेवतो जेवतो मी. आणि सागर आता डाव्या हाताने जेवायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते सागर असं काय करताय, अहो आता माझा मी उजव्या हाताने जेवते तर मला बोललात, तुम्ही का डाव्या हाताने जेवताय. यावरती इंद्रा आता चिडते, तुमच्या दोघांचं काय चाललंय, कणाला हे सगळं करताय तुम्ही, लहान मुलाच्या वरती तुमची तरा झालेली आहे, काय चाललंय मला कळतच नाहीये. सागऱ्या आता तू का डाव्या हाताने जेवतोयस. यावरती मुक्ता म्हणते बघा ना मम्मी आता मला बोलतायत ते, कारण मी दोन्ही हाताने जेवू शकते, पण यांचं काय चाललंय असं म्हणत ती सांगते जेवा जेवा तुम्ही असं म्हटल्यावरती सागर आता मुक्ताकडे पाहतो आणि हात आता सागरने जो हात मुक्ताचा धरलेला असतो तोच उलटा हात धरून आता मुक्ता त्याचा हात सोडायला अजिबात तयार नसते. सगळ्यांनाच कळत नाही की नक्की ह्या दोघांचं काय चाललंय. लकी सांगतो काय नाही काय नाही, या दोघांची ही नाटकं आहेत हं, ही भाजीच बदल पहिली, ही भाजी कुणाला खायचीच नाहीये म्हणून सगळी नाटकं चाललेत. यावरती आता इकडे सागर मुक्ताकडे पाहतो, मुक्ता सोडा ना हात, मुक्ता सोडा ना हात. मुक्ता म्हणते काय हात सोडू, मगाशी काय केलं होतं तुम्ही. या दोघांची काहीतरी नाटकं चालू आहेत. इंद्रा आणि स्वातीला कळतं आणि दोघे जणी म्हणतात करा तुम्हाला जे काय करायचं ते करा, लहान मुलाच्या वरतान तुमचा सगळा प्रकार चाललेला आहे. त्यावरती आता इकडे सागर मुक्ताकडे पाहतो आणि मुक्ता प्लीज प्लीज सोडा ना हात, मी हारलो तुम्ही जिंकलात, आता चालेल हात सोडा असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते सागऱ्या अरे जेव, काय चाललंय, ती सई परवडली, तुझं काय चाललंय. सागर म्हणतो जेवतो ना जेवतो ना. आता तो मुक्ताला हात जोडून विनंती करत असतो, हात सोडा माझा हात सोडा. मुक्ता काही हात सोडायला तयार नसते आणि आता ह्या सगळा प्रकार छानपैकी चालू असतो, पण खरा बॉम्ब फुटणार असतो तो दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला सावनी आता घरात एंट्री करणार असते त्यावेळेला फुटणारा बॉम्ब हा जबरदस्त असतो. आणि या सगळ्यामधून मुक्ता तरीसुद्धा तरीसुद्धा सावनीचा डाव फसवत सावनीला या सगळ्यात अडकवत कशा प्रकारे आदित्य आणि सई या दोघांची सुद्धा कस्टडी मिळवणार आणि सावनीच्या नाकावर टिचून कसं हे करणार हे महा एपिसोड भाग दोन मध्ये पाहायला मिळणार आहे. महा एपिसोड भाग दोन नक्कीच पहा.